नमस्कार, आपल्या सर्वांच्याच घरी बटाटा हा असतोच. मग तुम्ही याच बटाट्याला कधी छिद्र पाडून बघितलं आहे का किंवा त्यामुळे कुठली अडचण दूर होते हे कधी जाणून घेतलं आहे का? तर बघा, आपल्या घरामध्ये भरपूर असे उंदीर होतात. मग आपण काय करतो, बाजारामधून वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स आणतो आणि त्या उंदरांना खायला देतो. त्यामुळे ते उंदीर घरातच पडून राहतात आणि खूप सर्व दुर्गंधीसुद्धा वाढते. तर असं अजिबात करायचं नाही आहे. आज आपण एक घरगुती उपाय करणार आहोत ज्याचा की वापर केल्यानंतर तुमच्या घरामध्ये पुढचे 5 वर्ष एकही उंदीर कधी तुम्हाला दिसणार नाही. घरातच काय पण घराच्या बाहेरसुद्धा तुम्हाला एकही उंदीर कधी जाणवणार नाही. तर याला बनवणं देखील तितकंच सोपं आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण सर्व गोष्टी टाकणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओला स्किप न करता व्यवस्थित बघा. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात आधी एक वाटी घ्यायची आहे. त्यानंतर जी काडीपेटी असते, काडीपेटीचा जो समोरचा जो काडीचा वरचा जो मसाला असतो तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल की याचा वापर कशासाठी किंवा काय फायदा होऊ शकतो? तर बघा, या मसाल्यामध्ये असे काही घटक असतात की जे आपण तर सहन करू शकतो, परंतु हे छोटे छोटे जीव असतात ते अजिबात याला सहन करू शकत नाही. त्यांच्या जर पोटामध्ये हा मसाला जर गेला तर त्यांना भरपूर असा त्रास होतो आणि त्यामुळे ते त्या ठिकाणी परत कधीच येत नाही. म्हणजे यामुळे उंदीर तर मरत नाही, परंतु त्यांनाच ज्या ठिकाणाहून धोका असतो त्या ठिकाणी हे उंदीर सहसा परत कधी जात नाही. बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे तुरटी, जी की 10-20 रुपयाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाते. आता मी या ठिकाणी तुरटीची व्यवस्थित पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला 1-2 चमचे खाण्याचा सोडा जो असतो तो आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर जेवढी काही लाल तिखट मिरची तुमच्याकडे असेल ती लाल तिखट तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीची व्यवस्थित पेस्ट करूनसुद्धा यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर बघा, आपल्याला या ठिकाणी मीठ घ्यायचं आहे. भरभरून असा मोठ्या चमचा भरून मी या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कुठलाही पीठ तुमच्याकडे म्हणजे बेसन असेल तर बेसन टाका किंवा गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं, तांदळाचं कुठलंही पीठ तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि व्यवस्थित पाण्याच्या मदतीने याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पण त्या अगोदर ह्या सर्व गोष्टी आपल्याला चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्या सर्व एकजीव होतील. आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज असे भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी व्यवस्थित याला मिक्स करून झाल्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी ॲड करायचं आहे. एकाच वेळेस जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर हे पातळ होईल आणि आपल्याला याचं जास्त पातळही बनवायचं नाही आहे किंवा जास्त घट्टही राहायला नको. अगदी मीडियममध्ये याला व्यवस्थित पाण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही खाण्याचे पदार्थ आपण टाकलेले आहे, त्यामुळे हे उंदीर या वासाने तिथपर्यंत येतात आणि खाल्ल्यानंतर अगदी थोडंसं जरी त्यांच्या पोटामध्ये जर हे मिश्रण जर गेलं तर त्यांना खूप जास्त त्रास होतो, कारण हे छोटे छोटे जीव असतात, त्यांना एवढं तिखट किंवा जी गुलकाडीचा जो मसाला आहे तो जर पोटामध्ये जर त्यांच्या कधी गेला तर त्यामुळे त्यांना भयानक त्रास होतो आणि ते त्या जागेवर परत कधीच येत नाही. तर बघा, या ठिकाणी आता जर आपण असंच याचे लाडू बनवून ठेवलं तर शक्यतो उंदीर त्याला खाणार नाही. पण जर आपण हे काही जर डोकं लावून जर तयार करून ठेवलं तर ते नक्कीच खातील, कारण हे उंदीरसुद्धा आता खूप हुशार झालेले आहे. त्यांना काय खायचं आणि काय नाही खायचं हे सुद्धा त्यांना चांगलंच माहीत झालेलं आहे. त्यामुळे बघा मी या ठिकाणी बटाटा घेतलेला आहे आणि तुम्ही बऱ्याचदा ऑब्झर्व केलेलं असेल की बटाटा खाण्यासाठी भरपूर असे उंदीर येतात, बटाट्याला कुरतडतात. मग त्यासाठीच आपण या ठिकाणी बटाटा घेतलेला आहे. आणि बघा बटाट्याला व्यवस्थित असं छिद्र तयार करून घ्यायचं आहे आणि त्या छिद्रामध्ये आपल्याला संपूर्ण हा जो मसाला आपण तयार केलेला आहे तो अगदी थोडा थोडासा त्यामध्ये टाकायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, झिरो ऑफ कॉस्ट आहे आणि यामुळे रिझल्टही तेवढाच छान मिळतो. पण तुम्हाला हे रेग्युलरली करायचं आहे, एकदा केल्यानंतर रिझल्ट मिळणार नाही तुम्हाला. हे जवळपास 8 दिवस कंटिन्युअसली जर तुम्ही याचा वापर केला तर अगदी तुमच्या घराच्या पुढच्या 5 वर्ष एकही उंदीर कधी येणार नाही, कारण खूप जास्त त्रास उंदरांना या मिश्रणामुळे होतो. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. आणि हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा. आता ठीक आहे, तुमच्याकडे जर बटाटा नसेल तर तुम्ही बटाट्याऐवजी वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा ह्यासुद्धा घेऊ शकतात. त्यामध्ये व्यवस्थित याला मसाल्याला भरायचं आहे आणि रात्रीच्या वेळेला तुम्ही हे कुठेही ठेवू शकतात. लहान मुलांच्या हाती हे जाऊ द्यायचं नाही, कारण यामध्ये तिखट आणि भरपूर अशा काही गोष्टी आहेत ज्याचा की त्यांना त्रास होईल. तर बघा व्यवस्थित याला जिथे जिथे तुम्हाला वाटते की खूप जास्त उंदीर इथे येतात तिथे तुम्हाला हे व्यवस्थितरित्या अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. I hope की हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील मोठा असा फायदा होऊ शकेल आणि ते सुद्धा केमिकल्स वापरत असेल आणि उंदरांना मारत असेल तर यानंतर ते सुद्धा केमिकल वापरणं कायमचं बंद करतील. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे आणि रिझल्टही खूप छान आहे. तुम्ही हे जर 8 दिवस सलग केलं तर नक्की रिझल्ट मिळेल.